तर गाई पालखी घेऊन कधीच निघालोय आम्ही आता. आता रस्त्यावर आहे, सर्व्हिस रोडवर. जाऊ पुढे पुढे आलो चालत चालत. पहिला झेंडा थोडा पुढे आहे आणि <clears throat> पालखी मागे, मी मधी नाही. त्याला पाण्याची वाट बघता. झालं दोन तीन किलोमीटर, जास्त चार पण झालं असेल, पाणी अजून आला नाही. तर दादा कधी येईल? तर झेंडा पुढे आहे आणि पालखी माग आहे आपली. आता आम्ही नाश्त्याचे पॉईंट पोचले आणि हे बघ कसं गाडी जवली गाडी. हो तुझी गाडी हा दोरी काय खाऊस ए परोशील. आणि इथं बघा नाश्त्याचा पॉईंट आणि आरती वगैरे ठेवली इथं. या आरती बोलला पालखी आणि मंडळी आपली इकडे सर्व बसले. हे बघा सर्व पोरा पोरा. नाश्ता वगैरे करून झाला, आता निघालो पालखी घेऊन. आणि पालखी माझ्यावर आणि तनिश्वर आहे. पहिला झेंडा गेला. आता किती सात का साडेसात किलोमीटर आहे आपली वस्ती. पोहोचू आलो आलो जाऊ लाईनीशीर चाल. नाही हे पालखी नाही टाकणार. ते आता माझ मिनी पालखी दिली हर्षल जाऊ. चला आलो आलो जाऊ. खांदे दुखतात लगेच, पाय पक्क दुखतात.
भरली टोपी.
काय पाहिजे कोणती टोपी आहे? पालखीन पावभाजी ठेवली ग.
खाऊ ग.
पावच आहे मग तप दा पावभाजी बी आहे.
खाऊ ग.
ठीक आहे. कोजल ना मागे यावी आंप पालखी दिली तिघांवर नाही मोठानली पोरा माग रेल्यान. नो आता आम्ही थांबल्या गुरुच्या हॉटेलमध्ये रिओ वगैरे प्यायला. एकांचा रेल नाही भेटला आम्हाला, या दुसऱ्यात काहीतरी घेतले आम्ही मला आणि हर्षदानी यो दुसरा घेतला पिवाला. तन्य दादा गपचूप बसले आपला. या आपण घाला आम्ही तो बोलला याला का घाला ना आपण आताशी एक घाला आताशी कांदा पोह घाला आताशी. आणि बसला इथं हॉटेलमध्ये. हॉटेलचं नाव का मला नाही माहित. चला निघू चला, बस झाला. छातीन दुखायला लागला. कला असते गपचूप लढायलाच लागेल आता. ए यांचा वेगळाच विषय चालले काहीतरी बैलांचा. आम्ही नाश्ता वगैरे करून पिला आणि यो पाड्डू भेटले. धराला धर पला दे पला दे धराला धर. हे बघ, हे बघ. ए नको ए, पत्ता नाही ये. ए, लावा लावा बीजा पकडा बाबा पकडा. ए तने जा तने जा पकड जा. तो उसाकते गौरा येत आपली इकडे असते ते एके झटक्याने टेम्पून घालून नेतील कोणी बी नाही. यो कोणत्या हल्ले वर्ष चल. हा तनेश तू लवते ग ये चल.
गाईज आता इथं आम्ही थांबलो आणि आम्हाला एक छोटूसा पिल्लू भेटले. अयो बाई बस याचा ओढ बघा सोले. आणि कुत्रा छोटूसा कुत्तूसा पिल्लू भेटले, याला बिस्किट देतो. आणि तन्याबाई आपला झोपले. तन्याबाईनी पोट दुखते तन्याबाईचा आपले
टाकतो दोन तीन टाक.
खाते. हा गेला पुरे तो
दुसरं ते दोन बिस्किट
खाते अक्का.
चोरून टाकलं काही बरोबर.
हम्म ते आता काही वेगळा चालले. लक्की लक्की वाज वाजव
लाच झेंडा आली तो देवा पुन्हा तर ते
ला लाजचा झेंडा.
गवत नको गाऊ ये गवत मिवत कशी ना परत वॅक वॅक करशील.
हो. तर गाईज आता आम्ही निघलो, तिथं थांबलेलो, कुत्र्याला बिस्किट वगैरे दिला, पाणी वगैरे. तन्याचा पोट दुखत होता तर त्याला गोली घेऊन आली तिथं गाडी. इकडं बघा, तर त्याला सांगा तुम्ही थांबा आम्ही निघताव, कारण की लाचचे झेंडा होतो डायरेक्ट लाचचा झेंडा. तर आता चला जाऊ पुरं पुरं. मी यज्ञ दादा आणि तो दादा आहे, कुत्रा घेऊन चालले. चला आता आपण जाऊ हल्लू हल्लू. काही ओलवरती पोहोचून आता आंघोळ वगैरे केली, जेवलो मस्त. जेवायला चिल्ली डाल भात होता, वरण भात. आणि इथं ओलवरती बस झोपल्या माझा इथं. आणि इथं शिवान मस्त झाले. तन्या बघ तन्या. आणि ओल बघा आपला छोटूसा तो वावीचे पुढं आहे आपला, म्हणजे वावीमध्येच आहे, गावाच्या थोडा मागे. तर चला आता थोडस झोपताव, मग लगे आपण पुरं भेटू. तर मित्रांनो आता दुपारच्या वस्तीवरनं निघू आम्ही. आता बॅग वगैरे ठेवल्या इथं बॅगेत टेम्पोत. तर आता निस मस्त निघू संध्याकाळच्या वस्तीवर जायला. आणि संध्याकाळची वस्ती शिर्डीच्या म्हणजे तो बाजार लागते तिकडं पारंगापूर काहीतरी गाव आहे, त्याच्या अगोदर आहे. तर आता जाऊ आपण, चला निघू. मित्रांनो आता आपण पालखी घेऊन निघलोय. कधी पुढं पुढं मागं पालखी आहे बघा, पहिला झेंडा पुढं आणि आम्ही इथं मागं. चलो चलते हे. तिथून ते मंदिर आहे इथून शॉर्टकट आहे ना अर्धा, ते बारका नाही देतो तिथं.
तर गाईज आता आपण कधीच पोचले हॉलवरती रात्रीच्या. आता इथं मी आलतो जरा इकडे वॉशरूमला. चला आता आतमध्ये जाऊया. तर इकडे आहे आज आपली वस्ती शिर्डी. मला तर वाटते वीस वीस नसेल, तेवढी जर नसेल दहा पंधरा पकडू. उद्या तेवढाच चालायचं आहे आपल्याला, तेवढा पण नसेल, कमी असेल. त्याच्या अगोदर वस्ती आहे. आणि दुपारी आपलं हे आहे आशीर्वाद दर्शन बाबाचं, तर पुढे भेटूच आपण. चला आता जाऊया तिकडे आतमध्ये. तर गाईज बघा आपला होल, बघा केवढा मोठा होल आहे आपला. आणि या साईडला दुसरी पालखी पण येणार आहे, म्हणून आपल्या एकेच बाजूला आहे. आणि लाचचा झेंडा आला आणि पालखी इकडे ठेवले. तर गाईज आम्ही बसले इथे. आता आरती चालू होईल, आरतीला जाऊ नाही. थंडीचा मोसम हे, थंडी कवरी लागते. आजचा दिवस आहे, मज्जा करत जाऊ. आणि आम्ही झोपल्यावर आम्ही बसले सर्व काही लोक
ए ऋतिक मामा इकडे.
कम यार. तर माझा माझे यांचे रिसर्च
श्री गुरुदेव दत्त. अनंता तुला ते कसे करावे, अनंता तुला ते कसे करावे, अनंता मुखाचा श्री शेषदाता लक्ष्मी वास करी रजनी रक्षसी संकट वारुणी ऐसा ये दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्वैया करतो या परिज्ञान तुझे गुरुराया वृक्ष करी माया गुण तुझे गाया लाविती हरिगुण गाया ऐसा ये दिगंबरा अक्षय रूप अवतारा.
मित्रांनो, तर मित्रांनो आता finally आपली आरती वगैरे सर्व झाले, आता जेवायला चालू झालंय. तर आज जेवायला आहे असंच भाई भात राईस आहे, कोशिंबीर, गुलाबजामुन आणि भाजी संपले आणि पापड घेतले मी. तर आता फटाफट जेवू. इथं पण सर्वजण बसलेत जेवायला. चला आता जेवूया आपण. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे आपला लास्ट दिवस आणि आज आपण डायरेक्ट साईबाबाच्या मंदिरात जाणार आहोत पायाला दर्शन. तर आता सर्वजण उठलेत, आंघोळ वगैरे केली गरम पाण्याने. तर चला आता निघूया आपण. पालखीची आरती वगैरे झाली, तर चला आता आपण जाऊया, निघूया. मित्रांनो आता आपण निघल्यावर कधीच मला जर वाटते तीन किलोमीटर चालू असेल. आणि यांची मस्ती चालू होत आणि त्यांची चालत त्या नाही मस्ती करताना लगे माघ ना. आता आपण लास्टला थांबू आणि तिकडून डायरेक्ट मंदिरात दर्शनासाठी. आणि कपडे घेतले ना आम्ही आतमध्ये शिर्डीचं वर्ष जॅकेट घेतले, थंडी लागते म्हणून. आणि आपला केतन भाई बा, चला रे ऐ, त्याचं लक्ष नाही. चला आ चला चला या पटकन, चला जाऊ चला. साई बाबा की जय. तर नाश्त्याच्या पॉइंटवर पोहोचले आणि इथे पालखी ठेवले, कारण पालखीला सजवायचं पण आहे आणि डायरेक्ट मंदिरात न्यायचे. बघा इकडं पालखी ठेवले आणि यो मंदिर आहे आपला. बघू शकता तुम्ही, आलो आलो आपली मंडळी येते आणि तिकडे मंदिरात पाया वगैरे पडायला जातात. आपण पण जाऊया आणि बघूया काय आहे तिथं. थोड्या वेळ बघा आपली साईबाबाची पालखी बघा, वजन आहे खूप. आता सजवल्यावर अजून थोडी वजन होईल. गावातली बस नाही येणार यावर्षी, बघू आता काय होतं ते. मला आता आपली पालखी दाखवतो कशी आहे आणि नंतर बघा का पालखी कशी होती. तर बघा आता finally आतमधून अशी आहे. इथं साईबाबांचा फोटो व पादुका आहेत आणि दिवा बघा. आपल्या वरती झेंडा होता इकडे, पण तो निघला आणि त्या साईडला लावले आपण. आता बघा, तर चला आता आपण नाश्ता करायला जाऊया. हो, आता आपली पालखी सजवून घेतली. बघा आपली पालखी सजवून घेतली इथं मस्तपैकी. गुलाबाची फुलं आणि दुसरी वगैरे रंगीत फुलं आहेत. बघा कशी काका लावते. आता आपण पालखी घेऊन निघलोय देवळातून. आता साईबाबाच्या देवळात जाऊ आपण. बघा आपले सर्व साई बंधू कसे सेम कपड्यावर भारी दिसतात. आणि ह्या मंदिरात होतो आपण. बघा
रोज सकाळी माझ्या कपाली त्याचा अंगारा.
चालवतो श्रद्धेने. आज राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने. राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने. राहतो आम्ही सुखाने साई.
तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीला मिरवील, तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीला मिरवील. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
हा, आता आपण पोहोचलोय शिर्डीमध्ये. आता आपण चाललोय खंडोबाच्या मंदिरात.
नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणाचं, नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणाचं, मला आणलं जगात साईनं मुसलमानात.
मित्रांनो, आता डायरेक्ट मंदिराकडून आलो आम्ही इकडे, परसाद घेऊन वगैरे आलो, कारण की तिकडे मोबाईल अलाउड नसते ना, तर म्हणून आलो. आता पाया वगैरे पडून चांगला झाला दर्शन आमचा, लाडू वगैरे घेतले. आणि आता दिदी येते सोनू घ्यायला, ती बोलते मंदिरात जाऊ, फोटो वगैरे काढायला जाऊ, कपडा आणल्यात तुला. तर बाहेर येते ती गेट जवळ, तर त्याला जाऊया. आणि आज आपला भंडारा इथेच होईल, मग उद्या सकाळी निघू आपण. चला इथं धर्मशाळेजवळ आहोत. मोबाईल गाडीत होता त्यामुळे ब्लॉक करायला काही जमलं नाही, आणि आपल्या मंदिरात पण अलाउड नाही आहे ना, तर म्हणून गाडीत ठेवलेला. चला आता बाहेर दिदी येते, फोटो वगैरे काढू मस्त चांगले, आणि उद्या निघायचं आहे. काय आता एकदा भंडारा झाला की मग संपला. आणि सात दिवस कंप्लीट चाललो, बाबांचे दर्शन घेतले, एकदम चांगला वाटलं मला. चला आता बाहेर गेटवर जाऊ, दिदी येते. दिदी बोलते आता कपडे घालतो चांगले आणि फोटो काढायला जाऊ तिकडे. आणि या कपड्यांनी अख्खा माखल्या. चला आता आपण जाऊया. जायचं आता इथं बाहेर येऊन थांबल्यावर रस्त्यावर धर्मशालेच्या इथून आतमध्ये गेट आहे स साई धर्मशाला. आता दिदी सांची वाट बघतो केव्हा येते ते दिदी.
आली वाटते, चला आता जाऊया. तर गाईज आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलोय. बघा साईबाबाचं मंदिर. आणि दीदीने ब्लॉग काढीच घेतले. तर दीदी दाखवते. तर दीदी आताच झाली आणि इथं मार्केटमध्ये आहो आम्ही. मोबाईलमध्ये आमचं चार्जिंग नाही, त्यामुळे ब्लॉग करायला जमणार नाही. तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, चला.